उन्हाळ्यामध्ये शरीरातील उष्णता कमी करून शरीराला थंडावा देणारे, डोळ्यांची जळजळ, उन्हाचा थकवा दूर करणारे, अगदी दहा मिनिटात तयार होणारे थंडगार असे कलिंगडाचे सरबत आज आपण बनवणार आहोत. रेसिपी तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्स सहित शेअर केलेली आहे, त्यासाठी ही रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी संध्या, संध्याच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम थंडगार असे कलिंगडाचे सरबत बनवण्यासाठी इथे मी अर्धा लिटर गाईचे दूध घेतले आहे. हे गाईचे दूध मी तापवून पूर्णपणे थंड करून घेतले आहे. सरबतासाठी इथे आपल्याला थंड असे दूध वापरायचे आहे. ही एक महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार गाईचे किंवा म्हशीचे दूध घेऊ शकता, परंतु गाईचे दूध जे आहे ते शरीरासाठी खूप फायदेशीर असे असते, कारण गाईच्या दुधामध्ये ए वन आणि ए टू असे दोन प्रकारचे प्रोटीन्स असतात. यामुळे शरीरातील कॅल्शियमची पात्रता वाढते आणि कार्यक्षमता वाढून बुद्धी तल्लख राहण्यास मदत होते, तसेच रोगप्रतिकारशक्ती वाढते. तर आता हे सरबतासाठी घेतलेले दूध जे आहे यामध्ये सर्वात प्रथम ॲड केले आहे सात चमचे साखर. पोहे खाण्याचा जो चमचा असतो या चमच्याने मोजून एकूण सात चमचे साखर या दुधामध्ये ॲड केलेली आहे. ॲड केलेली साखर इथे पूर्णपणे या दुधामध्ये विरघळून घेत आहे. इथे जर तुम्ही दूध जास्त प्रमाणात घेतले तर साखरेचे प्रमाण वाढवावे, ही एक महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. गाईच्या दुधाच्या सेवनामुळे काय होते, स्नायू वाढण्यास मदत होते, मेंदूची योग्य जडणघडण होण्यास मदत होते. अशा प्रकारचे अनेक फायदे आपल्याला गाईच्या दुधाच्या सेवनामुळे होतात. तर इथे पाहू शकता सर्व साखर जी आहे ती या दुधामध्ये विरघळून घेतली आहे. यानंतर आता या दुधामध्ये ॲड करत आहे, इथे मी एकूण पाच चमचे रोज सिरप घेतले आहे. तर हे रोज सिरप जे आहे ते तुम्हाला मार्केटमध्ये कोणत्याही किराणा दुकानामध्ये सहजरित्या उपलब्ध होईल. जर रोज सिरप नसेल तर तुम्ही इथे रो अब्जा जे सरबत असते ते ॲड केले तरीही चालेल. रोज सिरप जे आहे ते गुलाबाच्या फुलांपासून बनवले जाते. रोज सिरपच्या सेवनामुळे काय होते, रोज सिरप शरीरातील उष्णता कमी करते. याच्या सेवनामुळे डोके शांत राहण्यास मदत होते. रोज सिरपच्या सेवनामुळे उन्हाळ्यामध्ये होणारी डोळ्यांची जळजळ कमी होते. तसेच रोज सिरप आपले पोट थंड ठेवण्यास मदत करते. ॲड केलेले रोज सिरप व्यवस्थित असे मिक्स करून घेतले आहे. इथे दुधाला मस्त असा गुलाबी रंग आला आहे, पाहू शकता. आता यामध्ये ॲड करत आहे, इथे मी दोन चमचे सब्जा बी जे आहेत ते दोन तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. भिजवलेले सब्जा बी या दुधामध्ये ॲड केले आहे. सब्जा बी ॲड केल्यानंतर इथे मिक्स करून घेत आहे. तर सब्जा बीच्या सेवनामुळे पचनक्रिया सुधारते, शारीरिक ताकद वाढते. याच्या नियमित सेवनाने वजन कमी होण्यास मदत होते. उन्हाळ्यात शरीरातील उष्णता जी असते ती कमी करते, तसेच शरीराला थंडावा देते. ॲड केलेले सब्जा बी व्यवस्थित असे या दुधामध्ये मिक्स केल्यानंतर आता मी यामध्ये ॲड करत आहे, इथे मी असे बारीक कट करून कलिंगड घेतले आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर हे एकूण दोनशे ग्रॅम इतके आहे. सर्व कलिंगड जे आहे ते दुधामध्ये ॲड केले आहे. ॲड केलेले कलिंगड इथे मिक्स करून घेत आहे. वाटीने मोजाल तर दोन वाटे इतके हे कलिंगड आहे. कलिंगड एकदम फाईन असे आपल्याला चॉप करायचे नाही, इथे दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहे. ॲड केलेले सर्व साहित्य आता या दुधामध्ये मिक्स करून घेतले आहे. तर पाहू शकता इथे फायनली आपले मस्त असे थंडगार असे कलिंगडाचे सरबत जे आहे ते तयार झालेले आहे. याचा कलर पाहू शकता किती छान असा दिसत आहे. अगदी दिसताच क्षणी हे प्यावेसे वाटत आहे ना. तर मस्त असे आपले कलिंगडाचे थंडगार सरबत तयार झाले आहे. आता हे सर्व करून घेऊया. तर कलिंगडाचे सरबत जे आहे ते नेहमी थंड असे सर्व करावे. कलिंगडाचे सरबत थंड सर्व करण्यासाठी इथे ग्लासमध्ये सर्वात प्रथम मी आईस क्यूब ॲड करून घेत आहे. यानंतर एक एक करून एका ग्लासमध्ये इथे मी हे थंडगार असे आपले कलिंगडाचे सरबत सर्व करून घेत आहे. तर फ्रेंड्स, मस्त अशी ही एक रेसिपी आहे. या उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करा व कशा प्रकारे झाली होती हे मला कमेंट करून जरूर कळवा. शरीरासाठी खूप फायदेशीर असे आहे. तर हे सरबत आपले आणखीन रिच असे दिसावे यासाठी मी थोडेसे रोज सिरप याच्यावरती ॲड करून घेतले आहे गार्निशिंगसाठी. तर फायनली अशा प्रकारे आपले पूर्णपणे इथे थंडगार असे कलिंगडाचे सरबत पिण्यासाठी तयार झालेले आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट करून मला जरूर कळवा. रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. हे कलिंगडाचे सरबत जे आहे ते तुम्ही दोन ते तीन दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. मस्त अशी रेसिपी आहे, अगदी लहानांपासून मोठ्यांना आवडेल अशी. उन्हाळ्यामध्ये जर अचानक घरी पाहुणे आले तर त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारचे सरबत बनवून दिले तर नक्कीच तुमची तारीफ केल्याशिवाय ते राहणार नाही. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपले शरीरातील उष्णता कमी करून शरीराला थंडावा देणारे अगदी दहा मिनिटात तयार होणारे कलिंगडाचे थंडगार सरबत पिण्यासाठी पूर्णपणे तयार आहे. कलर खूप छान असा याचा दिसत आहे. तर फ्रेंड्स, रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर जरूर बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.